आगामी कुंभमेळा आणि नाशिकच्या विकासाच्या अनुषंगानं खासदार राजाभाऊ वाजे यांनी आमदार सीमा हिरे आमदार देवयानी फरांदे भाजपा जिल्हाध्यक्ष सुनील बच्चाव शहराध्यक्ष प्रशांत जाधव महेश हिरे विजय साणे सुनील केदार आदींची भेट घेतली यावेळी नाशिकच्या विकासाच्या दृष्टिकोनातून सकारात्मक चर्चा पार पडली राज्य असो की केंद्र सरकारच्या दारी टीमवर्क म्हणून भांडून नाशिकसाठी जास्तीत जास्त निधी विकासाचे प्रकल्प कसे ओढून आणता येतील याबाबत या सविस्तर चर्चा झाली कुंभमेळ्याच्या अनुषंगाने अद्याप कोणत्याही निधीची तरतूद झालेली नाही तसेच प्रस्तावित रस्ते रिंगरोड नाशिक रोड द्वारका उड्डाणपूल नाशिक पुणे रेल्वे आरोग्य व्यवस्था शहरातील विविध विकासकामे आदींसाठी शासन दरबारी एकत्रितरित्या बाजू मांडण्याबाबत खासदार वाजे आणि भाजपा आमदार आणि पदाधिकारी यांच्यात सकारात्मक चर्चा झाली राजकारण बाजूला ठेवून नाशिकचा विकास डोळ्यासमोर ठेवून कामकाज केलं पाहिजे असं मत यावेळी मांडण्यात आलं पक्ष बाजूला ठेवून विकासाच्या मुद्द्यावर विरोधकांनी एकत्र येत अशा पद्धतीनं एकत्रित काम करण्याचा केलेला म्हणजे आजच्या राजकीय परिस्थितीत नक्कीच एक आदर्श पायंडा ठरू शकतो निवडणुकीपुरते राजकीय हेवेदावे असले तरी आपल्या शहराच्या आणि जिल्ह्याच्या विकासासाठी एक दिलाणं काम करण्याचा राजकीय परंपरा आदर्शवत आहे भाजपाचे काही पदाधिकारी कार्यालयात खासदार राजाभाऊ वाजे यांची वाट बघत असल्यानं वाजे यांनी थेट गाडी भाजपच्या मध्यवर्ती कार्यालय वसंत स्मृती कार्यालयाकडे वळविली त्या ठिकाणी त्यांनी भाजपा पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली प्रतिनिधी उमेश अवणकर न्यूज नाशिक